हा?
सध्या बँकांची परिस्थिती फार बिकट झाली हो.
हो.
म्हणजे तुम्हाला सांगतो ना, सामान्य माणसांनी पैसे कोणत्या बँकेत ठेवायचे सामान्य माणूस ठरवू शकत नाही हो. हे नाक्यावरची MHJ bank बंद झाली हो. अनेक लोकांनी त्यात पैसे गुंतवले होते. मला ना आधी कल्पना होती ही बँक बंद होणार. मी हुशार आहे, पण मी हुशार आहे. मी माझ्या बँकेतले सगळे पैसे काढले आणि माझ्या बायकोच्या हातात दिले. या क्षणाला सगळ्यात सक्षम आणि सगळ्यात सेफ बँक कोणती? बायकोची बँक. बरोबर की नाही?
करेक्ट.
येस. स्क्रिप्टचं इंट्रोडक्शन झालेलं आहे, आता मूळ स्क्रिप्टला तयार.
हाच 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 तो आवाज, हाच तो आवाज, ज्या आवाजाने मला इतकी वर्ष असं गुंगून ठेवलं, असं गुंतवून ठेवलं. हाच दादा, दादा ते आले, दादा ते आले, दादा आले आले आले, दादा आले.
चला ए नौटंकी बस झाली, उघड ए दरवाजा उघड ना, लवकर उघड.
या. काय हो दमलायत तुम्ही? हा या या या, बस.
हो जरा काय
पाणी.
नाही माईक नाही काढायचं, सॉरी सॉरी सॉरी, एकदम सॉरी सॉरी.
आओ अहो तुम्ही जेवून आलायत ना? नाही तुम्ही मला फोनवर सांगितलं होतं की जेवून येणार आहे म्हणून.
अगं नाही, ऑफिसमध्ये पार्टी होती.
हा हा,
तो गौरव मोरे आहे ना, त्याचे 2-3 पंच वाजले आज.
अय्या वा
त्याने पार्टीच दिली सगळ्यांना, बरेच दिवसांनी वाजले ना त्यामुळे.
वा वा, छान. बरं तुम्ही तुमचं आवरा हा आणि झोपा बरं का.
हो हो विशू ऐक ना.
मी पण झोपायला जाते आता. नको तुमचं काहीतरी,
अरे काय काय ए अगं हे अगं तसलं काय नाही आहे, ऐक ना.
काय वेळ नाही काही नाही, आल पण आल. अच्छा ओके सॉरी.
माझं जर एक काम होतं, उद्या सकाळी पण घाई होईल, मला पण लवकर जायचंय, मग आत्ताच काम करून टाकू.
मग
मला जर एक 5,000 रुपये हवे होते.
काय?
5,000 रुपये हवे होते. मी माझे 2 लाख रुपये काढून दिलेत ना तुला, माझ्या बायको ना. त्या बायकोच्या बँक म्हणले 5,000 रुपये हवे होते.
ओ सॉरी सॉरी सॉरी. अरे बापरे, अहो सॉरी सॉरी. आज बँक हॉलिडे, आज बँक बंद आहे.
दे ना 5,000, दे ना 5,000.
अहो काय, अहो सांगितलं ना आज बँक हॉलिडे, आज बँक बंद आहे.
अगं दे ना. कसलं बँक हॉलिडे आज?
घ्या, मी तुम्हाला कॅलेंडर नाही दिलं का आमच्या बँकेचं? एक मिनिट थांबा. हा हे घ्या, हे घ्या.
बँकेचं कॅलेंडर? बँकेचं कॅलेंडर तू छापलायस?
म्हणजे बघा आता मी राहिलेली नाही, मी आता बँक झाली आहे, बँक. त्यामुळे सगळा पैशाचा व्यवहार ना अगदी सगळा नियमाप्रमाणे होणार.
हे हा महिना आहे ना?
हा, हे महिना आहे.
सगळ्या डेट्स लाल लाल आहेत, म्हणजे फक्त 3च दिवस बँक ओपन राहणार आहे. 27 दिवस रेड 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 आहे सगळं.
अहो, तुम्ही नोटीस नाही वाचली का?
नोटीस कुठे आहे?
बाथरूमच्या दरवाजावर लावली तरी नोटीस वाचली नाही?
बाथरूमच्या दरवाजावर? तसं नाही,
हा, एक मिनिट, नसेलच वाचली. हे घ्या, नोटीस वाचून घ्या, बँकेची नोटीस.
बँकेची नोटीस. बँकेच्या संचालिका यांच्या मावस बहिणीचे सुलूचे लग्न असल्याने या महिन्यात फक्त 3 दिवस बँक उघडी राहील. नको ना मस्करी करू दे ना, 5,000 रुपये खरंच पाहिजेत का मला?
अहो सांगितलं ना तुम्हाला, आज बँक हॉलिडे आहे, बँक बंद आहे.
आता खूप झालं तुझं, मगातपासून बघतोय, खूप झालं तुझं.
अरे मघापासून सांगते मी तुम्हाला, बँक हॉलिडे. कृपया आमची आज बँक बंद आहे, खातेदारांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
ए पैसे दे, चल पैसे तर माझे, चल 5,000 रुपये. ते 2 लाख रुपये ठेवायला दिलेत
हो हो हो, एवढं कशाला चिडताय? हो देते देते देते. हे असं आहे, हे बघा, एकतर आम्ही सुट्टीच्या दिवशी ना बँक ओपन करत नाही, केवळ तुम्ही आमचे जुने कस्टमर आहात ना म्हणून बँक ओपन करते.
मगाचपासून.
हा एक मिनिट, हा हे घ्या.
हा हा ठीक आहे, जुने कस्टमर तर जुने कस्टमर. हे काय सुभेदार विकास कोऑपरेटिव्ह फॅमिली बँक? सुभेदार, पैसे माझे आहेत, तुझं आडनाव कशाला पाहिजे इकडे सुभेदार? हा चौघुले विकास का नाही इकडे? चौघुले विकास नाव बदल.
तुम्हाला कॅश हवी आहे ना? नाही तर मी बँक बंद करते.
मग मला हवी आहे कॅश. नाही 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 हवी आहे कॅश, हवी कॅश, हवी कॅश हवी आहे.
हा हा, चला रांगेत या,
रांगेत या मी, अगं मी एकटाच आहे ना ग.
रांगेत या ना, चला. हे बघा, काउंटर जवळ 3-4 जवळ असल्याशिवाय ना मला कामाला सुरुवात करता येत नाही.
अगं मी एकटाच आहे ना रांग.
फील यायला पाहिजे ना बँकेचा. चला रांगेत या, रांगेत या.
अरे असं कुठून आणू? 3-4 जण कुठे आहेत, पण मी एकटाच आहे ना इकडे.
अहो असं काय करताय तुम्हीच, 3-4 जणांची ऍक्टिंग करा ना आणि या.
अरे कशाला हे खेळ करते, पण आपण डायरेक्ट पैसे देणं मोकळा होतो मी. बाबा ठीक आहे, 3-4 जण, हे कसलं बालिशपणा आहे.
चला या नेक्स्ट,
कारण नसताना रात्री 10 वाजता हे सगळं करतोय मी इकडे.
चला नेक्स्ट.
नमस्कार, कसे आहोत तुम्ही? नमस्कार.
काय जळलं बेरिंगे?
मला हेच येतं बेरिंग, मला हेच येतं, मला हेच येतं. प्रॉब्लेम मला नाही दुसरं येत.
हा बरोबर आहे, ठीक आहे ठीक आहे. चला नाव बोला.
हा नमस्कार, समीरेंद्र बाहुबली.
हे खूप बालिश होते.
तू जे हे करतेस ते काय नॅशनल लेवलच्या दर्जाचं आहे?
चला चला काम बोला. तुम्हाला पासबुक भरायचंय ना, चला पासबुक द्या.
कुठे पासबुक नाही मग हा तर
अरे काय हातात आहे नाही, देता येत नाही का? जरा खेळ रंगवता येत नाही या माणसाला.
अरे खेळ कुठला म्हणे काय?
नाहीतर काय, झिंग चक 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 झिंग चक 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 कर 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 झिंग कर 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 कर.
हे कुठलं प्रिंटर आहे? झिंग चर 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 कुठलं प्रिंटर आहे हे? काय बालिशपणा, बालवाडी आयटम कोणाला दाखवतेस?
अच्छा, आम्ही करतो तो हा बालवाडी आयटम. हा हा नुसतं बालवाडी म्हटलं तरी टाळ्या वाजल्या रे. आम्ही करतो तो बालवाडी आयटम आणि तुम्ही दरवाजाचं दार उघडताना ए असा आवाज करता ते, हा? असे कबुतरासारखे आवाज काढतात ते.
ए कबूतर नाही ते, मोबाईलचा आवाज येतो.
ते बघा, ते बालिशच आहे हे सगळं.
असा येतो.
हे तुम्हाला चालतं आणि आमचं केलेलं चालत नाही का? वा रे वा.
ठीक आहे, करते काय ते? कर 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 करते काय ते.
हा हा, शांतता राखा. बँक ही. Account number, account number, branch विरर, branch विरर, ब्रँच विरर.
काय वर्किंग आहे बघायचं
हे घ्या तुमचं पासबुक. चला नेक्स्ट, नेक्स्ट.
हे ना. तू आयुष्यपासून. हा आता मला द्या 5000 रुपये द्या.
तुम्ही भरत आला, तुम्हाला सांगितलं ना तुमचा नंबर चौथा आहे, दुसऱ्या नंबरवर कसं येतं तुम्ही? चला मागे वा, मागे वा. चला आजोबा या.
आजोबा पण तूच ठरवलं, हे कॅरेक्टर पण तूच ठरवलं.
या आजोबा या.
नमस्कार.
काय जळलं बेरिंग आहे,
ए माझा हाच आजोबा, हाच आजोबा येतो मला.
काय जळली खुरटी मिशी वाढले. काय आता पदरी आलं आणि पवित्र पडलं काय. या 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 आजोबा, ओ रागवू नका आजोबा, या आजोबा. काय जळलं बेरिंग.
असंच आहे बेरिंग.
आजोबा बरे आहात का?
बरं आहे, आजी बरी आहे.
आजी बरे आहेत का? गावी गेला होतात का कोकणात? आंबे खाल्ले का चोखून चोखून?
मुद्द्याचं बोल ना, वाजवे ना.
अहो अहो काय चाललंय तुमचं?
हा हा चल आता दे, आता दे मग चल.
चला नेक्स्ट. हे ते बरं झालं तुम्ही काय करू तू बाबा, कठीण आहात तुम्ही बाबा माणसं. चौथा नंबर आहे तुमचा, जा मागे वा.
माझ्या हातीचा तुझा फालतूपणा बघून गेला आता, जस गेला. अरे नको बाबा नको बाबा, असा गेला तो.
माझी नजर चुकून गेलाच कसा मग?
हा गेला गेला, आता मी आहे. चल 5000 रुपये दे मला, चल 5000 रुपये दे.
आ आ अरे बापरे, लंच टाइम झाला. चला
एक मिनिट, लंच टाइम कसा होतो? लंच टाइम कसा होतो? माझी वेळा लागला की लंच टाइम कसा होतो? मला पैसे पाहिजे.
हे बघा, त्या Vishakha मॅडम आहेत ना, Vishakha मॅडम त्या आता जागेवर नाही आहे, तर तुम्ही त्यांच्याकडे तुमचे काय प्रॉब्लेम आहे?
तू असं काय ये? अरे असं काय बोलते सरळ नीट बोल ना.
हे बघा खुर्ची रिकामी आहे, तुम्ही इकडे बघा ना, मी इकडे बोलते. हे बघा हे बोलते, नमस्कार मी प्रमिला सरपंच.
हे प्रमिला सरपोतदार अशी अशी प्रमिला सरपोतदार.
नमस्कार. हे बघा तुमचं अकाउंट आहे ना, त्या Vishakha मॅडम सांभाळतात, मग त्या आल्या ना की त्यांच्याकडनं एकदा चौकशी करा.
हा त्या येऊच दे एकदा, अशी तिला वाट तू मारणार नाही ना. मी बोलवा ना त्यांना, फोन करा ना मग.
एक मिनिट थांबा.
चला मला 5000 रुपये द्या.
हा एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट, काही आहे की नाही प्रोसिजर वगैरे? हा चला नाव बोला.
Sameer Choughule.
काय?
Sameer Choughule.
Sameer Choughule. अरे बापरे, नाही नाही, आहेत आहेत, पैसे आहेत.
काय नाहीये अकाउंटात? नाही. हां हां,
फक्त काय झालं माहितीये का, म्हणजे काही ना कॉटन इंडस्ट्री आणि गोल्ड इंडस्ट्रीसाठी आम्ही पैसे गुंतवणूक केली आहे.
कॉटन इंडस्ट्री आणि गोल्ड इंडस्ट्री.
हां हां, एक मिनटं, हे बघा, ए त्याच्या रिसीट्स आहेत, तुम्हाला देते मी, एकच मिनिट.
हां,
हां, या त्याच्या रिसीट.
अरे हे बिल आहे, हे साड्यांचं बिल आहे आणि ज्वेलरचं बिल आहे हे.
हां हां, मी म्हटलं ना गुंतवणूक केली आणि सगळी गुंतवणूक तुम्हाला सुलूच्या लग्नात माझ्या अंगावर दिसेल.
अरे काय येड लागलंय का तुला? सुलूच्या लग्नासाठी तू साड्या आणि ज्वेलरीमध्ये माझे 2 लाख रुपये खर्च केलेस?
अहो नाही, सगळे नाही केले खरंच.
मग
आता मी तरी काय करणार ना हो, कसं आहे ना, अहो नाही नाही, कसं आहे, वरतून ऑर्डर केली ना, आम्हाला तसं वागावं लागतो.
नाही मला आत्ताच्या आत्ता मला 2 लाख रुपये पाहिजेत. वरतून ऑर्डर कुठून आली तुझी?
अंबरनाथला आमची मेन ब्रँच आहे ना, आमच्या सुहासिनी सुभेदार मॅडम आहेत ना, GRO त्यांनी काढला, काय करता गुंतवणूक आहे.
मेन ब्रँच? अगं म्हणजे तुझी आई, माझी सासू, ती ढालगज बाई, ती सांगणार आणि तू ऐकणार. मला आत्ताच्या आत्ता माझे 2 लाख रुपये पाहिजेत.
अहो थांबा एक मिनिट, थांबा.
नाही नाही, मला पाहिजे 2 लाख रुपये.
काउंटर मध्ये एंट्री केली, आउट, सिक्युरिटी बाहेर या. अबे तेरी तो कौन है मेरे, तेरे को बोला ना बाहर हो जा करके, काय को अंदर घुसता है रे तू, कौन है रे, काय को अंदर घुसता है?
अबे तूच सिक्युरिटी आहे. अबे ए ए ए ए बस झालं तुझं, बस झाली नाटकं, बस झाली. नाही बोलायचं माझ्याशी, नाही बोलायचं सांगितलं ना तुला.
अहो मस्करी केली.
मस्करी नाही करायची, कष्टाचे पैसे आहेत माझे, नाही करायची मस्करी कष्टाच्या पैशांची.
अहो तुम्ही इतकं काय टेन्शन घेताय? मी मस्करी
अगं टेन्शन येतं मला, मस्करी मस्करीपर्यंत ठीक आहे, मला टेन्शन आलंय त्या 2 लाख रुपयाचं. कुठे ठेवू बाहेर जाऊन बँकेत सांग बघू. सध्या ते चाललंय बाहेर, ते माझ्या डोळ्यासमोर आहे ग. सगळी लोक बिचारी हवालदिल झाली, लोक बँकेच्या बाहेर अशा फेऱ्या मारतात, कोणी त्यांचं ऐकून घेत नाही. म्हातारी कोतारी लोक, त्यांची मुलं असतात बाहेरगावी कुठेतरी शिकायला, आयुष्यभराची पुंजी ते त्यांच्या सेव्हिंग बँक अकाउंटमध्ये ठेवतात आणि एका दिवशी बँक त्यांना सांगते की नाही आता उद्यापासून तुमचे पैसे मिळणार नाहीत, पुढे 6 महिन्यात तुम्ही फक्त 1000 रुपये काढा. कसं जगायचं त्यांनी? औषध पाण्यासाठी कुणाकडे जायचं सांग ना. आबाड कष्ट करणारे बायका असतात ग, महिन्याला 100-100 रुपये त्या सेव्ह करतात. त्यांच्या डोळ्यातनं स्वतःच्या मुलीच्या लग्नाची स्वप्न असतात ग. कुणासमोर हात पसरायचं त्यांनी? मला टेन्शन येणार नाही का ग?
नका ना काळजी करू तुम्ही, अजिबात काळजी करू नका. अहो तुम्ही या बायकोच्या बँकेत पैसे टाकलेत ना, मग ते कधीच गहाळ होणार नाहीत, कळलं का? ही बायकोची बँक सक्षमपणे तुमच्या पाठीशी उभं राहील, काळजी करू नका. आता मागे तुम्ही ऑफिससाठी गेला होतात की नाही दौऱ्यावर, तेव्हा बाबांची एन्जिओग्राफी करावी लागली, कोणी दिले पैसे? या बायकोच्या बँकेनेच दिले ना पैसे. मग आता नोटबंदीच्या काळात भाजी घ्यायला पैसे नव्हते आपल्याकडे, तेव्हा पै पै करून तांदळाच्या डब्यात ठेवले होते 20,000, त्यावर काढला अख्खा महिना, काढला की नाही? मग आणि हे जे तुम्हाला पैसे खर्च झालेले दिसत आहेत ना, ते मी माझ्यासाठी नाही केले, आई बाबांचा मेडिक्लेम केला, गरज होती ती, कळलं का? आणि साड्यांची बिलं वगैरे दाखवली ते सगळे मी काटकसर करून केलेले पैसे वापरलेत तिकडे, काळजी करू नका. या बायकोची बँक किती सक्षमपणे तडजोड करते, काय व्यवहार करते, हे जगात कोणालाही कळणार नाही आणि तुम्ही समजून पण घेऊ नका. पण एक नक्की, कुठल्याही संकटाच्या काळात ही बायकोची बँक तुमच्या कायम पाठीशी राहील याची खात्री बाळगा.
पैसे हवेत ना, पार्टीला जायचं ना मित्राकडे.
हो.
2000 रुपये मिळतील.
नाही नाही, 5,000 रुपये ॲक्च्युली.
2000 रुपये नाही नाही, चाकणा वगैरे ना यावेळेस काय करा तुम्ही, शेंगदाणे आणि चिप्सवर भागवा. ते चिकन चिली, चिकन पहाडी वगैरे नाही मिळणार अजिबातच. हा हा हा. आणि हे बघा, 3 पेग पिल्यानंतर बिल मैं दूंगा वगैरे थाटात सांगू नका, कळलं ना? आपण चौघुले आहात, सुभेदार व्हायचा प्रयत्न करू नका. हा? आपल्या ह्याच्यात राहा.
Thank you very much.
Security, ये मानव अंगचटी को आ रहा है, इधर आओ.
अरे नाही अरे नाही नाही, अरे नाही, मेरी बात सुनो.
अबे तेरी.
अरे.